मुंबईच्या संजय गांधी उद्यानातील आदिवासींच्या घरावर बुलडोझर चालवला, आंदोलकांची दगडफेक, नॅशनल पार्क बंद. मुंबईतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये वनजमिनीवर अतिक्रमण केल्यानंतर या अतिक्रमणाविरोधात जेव्हा कारवाई करण्यात आली तेव्हा मोठा गोंधळ पाहायला मिळाला. यावेळी आतमध्ये राहणारे आदिवासी आणि पोलीस यांच्यामध्ये मोठी झटापट झाली. मात्र ही सर्व कारवाई मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार होत असल्याचे संजय गांधी नॅशनल पार्क प्रशासनाकडून सांगण्यात आले. या सगळ्या गोंधळानंतर तणावाचं वातावरण निर्माण झालं. संजय गांधी नॅशनल पार्क आजच्या दिवशी बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे. संजय गांधी नॅशनल पार्कच्या बाहेर मुख्य गेटवर बॅरिगेटिंग केलेलं असून पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. 1995च्या आधीपासून राहणाऱ्या आदिवासींना संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये राहण्यास परवानगी आहे. त्यानंतर राहायला आलेल्या आदिवासींना घरे देऊन त्यांना पुनर्विकासाचा लाभ मिळाल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. मात्र असं असताना पुन्हा एकदा काही जणांकडून अतिक्रमण करण्यात आले आणि त्यावर कारवाई करण्यात आल्याचं संजय गांधी राष्ट्रीय उद्यान प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. बोरिवलीत काही घटकांना घरं दिली आहेत, काहींना राहिली आहेत. या संदर्भात निर्णय घेतला जाईल, त्यासाठी बैठक आहे. मला दगडफेकी संदर्भात माहिती नाही, मी माहिती घेतो. नॅशनल पार्क सेन्सिटिव्ह आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार झोपडपट्टी काढण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत, अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. बोरिवली संजय गांधी राष्ट्रीय उद्यान परिसरात आदिवासींच्या बेकायदा घरांवर कारवाई करताना पोलिसांवर दगडफेक कारवाईचा विरोध करत असताना आदिवासी समाजाने मोठी गर्दी केली आणि यावेळी पोलिसांनी आंदोलकांमध्ये झटापट झाल्याने गोंधळ उडाला. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात पोलिसांवर दगडफेक करणारे लोकांना पोलीस आता ताब्यात घेत आहे. या दगडफेकीत काही पोलीस जखमी झाल्याची माहिती मिळते आहे. यानंतर पोलिसांनी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान येथे मोठा पोलीस बंदोबस्त मागवला आहे. Bureau report, SBN Marathi, Borivali.